नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक 8 फेब्रुवारी 2025चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज सोलापूर येथे कुठल्या प्रकारच्या कांद्याला कशा प्रकारे बाजारभाव हा मिळालेला आहे. मित्रांनो, आज सोलापूर येथे 220 प्लस कांदा गाड्यांची आज आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला 2900 रुपयांपासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा 2600 रुपयांपासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे 2200 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला 1800 रुपयांपासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. गोल्टी कांदा 1400 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. चिंगळी कांदे 800 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि सरासरी कांद्याला 1000 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.